सर्वांना नमस्कार. संमेलनाचे अध्यक्ष हबीब सरांनी सकाळी बोलताना सांगितलं की सगळे गुरु माझे तिथं बसलेत आणि माझं आज नशीब एवढं आहे की माझे गुरु माझे शेजारी बसले. कदाचित सरांना आठवतं का मला माहीत नाही आहे, 10-15 वर्षात, 10-12 वर्षापूर्वीची घटना असेल. मी नव्यानंच कविता वाचायला लागलो होतो. सर त्यावेळेस म्हणाले होते की हा उद्याचा मोठा कवी. मी मोठा कवी आहे की नाही मला माहीत नाही, पण सर मी चांगला माणूस व्हायचा प्रयत्न करतोय. भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, पुस्तकातलं नको सर बाहेरचं शिकवा. भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, पुस्तकातलं नको सर बाहेरचं शिकवा. पिछा नाही सोडत गणितातले पाढे वर्गात, पिछा नाही सोडत गणितातले पाढे, कंटाळा आलाय वाचून रोज तेच धडे. पिछा नाही सोडत गणितातले पाढे, कंटाळा आलाय वाचून रोज तेच धडे. जंगलातले वाघसिंह प्रत्यक्ष दाखवा, जंगलातले वाघसिंह प्रत्यक्ष दाखवा, पुस्तकातलं नको सर बाहेरचं शिकवा. भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, पुस्तकातलं नको सर बाहेरचं शिकवा. खूप झाले प्रयोग अडगळीच्या खोलीत, खूप झाले प्रयोग अडगळीच्या खोलीत, शिकून झाला इतिहास पोवाड्याच्या चालीत. खूप झाले प्रयोग अडगळीच्या खोलीत, शिकून झाला इतिहास पोवाड्याच्या चालीत. गडकिल्ले कारखाने कधीतरी दाखवा, गडकिल्ले कारखाने कधीतरी दाखवा, पुस्तकातलं नको सर बाहेरचं शिकवा. भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, पुस्तकातलं नको सर बाहेरचं शिकवा. भूगोलाच्या तासाला मजा नाही येत, भूगोलाच्या तासाला मजा नाही येत, नद्या नाले पाहिला तुम्ही नाही नेत. भूगोलाच्या तासाला मजा नाही येत, नद्या नाले पाहिला तुम्ही नाही नेत. बोटीमध्ये बसून एकदा बनूया की नाकवा, बोटीमध्ये बसून एकदा बनूया की नाकवा, पुस्तकातलं नको सर बाहेरचं शिकवा. भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, पुस्तकातलं नको सर बाहेरचं शिकवा. दिवसाची शाळा कधी रात्री पण भरवा, दिवसाची शाळा कधी रात्री पण फिरवा भिरवा भरवा, आकाशाचं ज्ञान थोडं आम्हामध्ये जिरवा. दिवसाची शाळा कधी रात्री पण भरवा, आकाशाचं ज्ञान थोडं आम्हामध्ये जिरवा. ज्ञानाचं झाड खाली आम्हासाठी झुकवा, ज्ञानाचं झाड खाली आम्हासाठी झुकवा, पुस्तकातलं नको सर थोडं बाहेरचं शिकवा, पुस्तकातलं नको सर थोडं बाहेरचं शिकवा. धन्यवाद.